नमस्कार, आज तुमच्या समोर एक चित्रपट आणि एक वेब सिरीज घेऊन आलेलो आहे. एक चित्रपट जो चौदा फेब्रुवारीला रिलीज होणार आहे आणि एक वेब सिरीज जी की रिलीज झालेली आहे. अत्यंत सुंदर, दोन्ही पण अत्यंत सुंदर आहे. तर सुरुवात करूया वेब सिरीजवरून. The secret of the Siledar the secret of the Shiledars he web series release झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा खजिना व तसेच सिंहासनवर आधारित ही संपूर्ण वेब सिरीज आहे. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज आहे. संपूर्ण वेब सिरीज तुम्ही एकाच वेळेस बघसाल. अं, पूर्ण सहा एपिसोड्स आहेत. एक एक एपिसोड जवळपास तीस ते पस्तीस मिनिटाचा एक एक एपिसोड आहे, परंतु संपूर्ण एपिसोड अत्यंत सुंदर असे एपिसोड्स आहे. म्हणजे तुम्ही डोळ्याची पापणी देखील हलणार नाही इथपर्यंतचे हे संपूर्ण एपिसोड्स आहेत. या वेब सिरीजमध्ये सई ताम्हणकर तसेच राजीव खंडेलवाल व तसेच आशिष विद्यार्थी, गौरव अमलानी, दिलीप प्रभावलकर हे मुख्य पात्र आहेत. अत्यंत सुंदर असा अभिनय या वेब सिरीजमध्ये यांनी केलेला आहे. अत्यंत सुंदर अशी ही संपूर्ण संपूर्ण वेब सिरीज आहे. प्रत्येक एपिसोड प्रत्येक एपिसोड अत्यंत सुंदर आहे, तुम्हाला गुंतवून ठेवतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा खजिना व तसेच सिंहासनवर संपूर्ण वेब सिरीज ही आधारित आहे. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज आहे. ही वेब सिरीज ही वेब सिरीज आदित्य सरपोतदार यांनी डायरेक्ट केलेली आहे. तुम्ही स्त्री पाहिलेला असेल, स्त्री टू पाहिलेला असेल किंवा मुंजा पाहिलेला असेल, असे चित्रपट त्यांनी केलेले आहेत. तर त्यांचीच ही वेब सिरीज आहे the secret of the Shiledars. ही अत्यंत सुंदर अशी वेब सिरीज आहे. आता आजकाल ही रेटिंगची फॅशन झालेली आहे की प्रत्येक वेब सिरीज आली, पिक्चर आला, कोणता चित्रपट येऊ द्या, काही येऊ द्या, ते पहिलं रेटिंग बघतात. तर त्यांच्यासाठी सांगतो यांची रेटिंग. तर I am D B यांची रेटिंग आहे ह्या वेबसिरीजसाठी सेवन आणि काही एपिसोडला तर नाईनच्या पुढे सुद्धा, म्हणजे एपिसोड दोनला नाईन पॉईंट वन अशी आहे आणि तसेच, अ, शेवटच्या एपिसोडला एट पॉईंट सेवनपर्यंत जाते. तर भरपूर असा अत्यंत सुंदर अशी वेबसिरीज आहे. संपूर्ण एपिसोड अत्यंत हिट आहेत. आणि आता चौदा फेब्रुवारी चौदा फेब्रुवारीला अत्यंत सुंदर असा चित्रपट येतोय. म्हणजे प्रत्येक माणसाने, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाने तर बघावा, परंतु संपूर्ण भारताने देखील बघावा असा हा चित्रपट आहे. हा चित्रपट हिंदीत येतोय. या चित्रपटाचं नाव आहे छावा. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. अत्यंत सुंदर असं याचं ट्रेलर होतं, अत्यंत सुंदर असं याचं टीजर सुद्धा होतं. यांनी मोशन पिक्चर सुद्धा रिलीज केलेला होता. अत्यंत सुंदर एकदम, म्हणजे काही काही ट्रेलरमधील काही काही क्षण तर डोळ्याची पापणी देखील हलत नाही, म्हणजे अंगाला अक्षरशः शहारे येतात, एवढा सुंदर असा ट्रेलर होता. तुम्ही जर ट्रेलर पाहिला नसेल तर एकदा ट्रेलर बघा. तुम्ही चौदा फेब्रुवारीला शंभर टक्के जाणार, एकदा तुम्ही फक्त ट्रेलर बघा. छावा हा चित्रपट येतोय चौदा फेब्रुवारीला. छावा या चित्रपटाला संगीत दिलंय ए आर रहमान यांनी.
म्हणजे जी कास्ट आहे ती सुद्धा अत्यंत सुंदर आहे. म्युझिक डायरेक्टर अत्यंत चांगले आहेत. म्हणजे संपूर्ण चित्रपट हा तुम्हाला नक्कीच आवडणार. तर हे दोन म्हणजे एक वेब सिरीज आणि एक चित्रपट हा तुम्ही नक्की बघायला पाहिजे. वेब सिरीज म्हणलं तर the secret of the Shiledar, Chhatrapati Shivaji Maharaj यांचा खजिना व सिंहासनवर आधारित हा संपूर्ण वेब सिरीज आहे. ही पूर्ण एक एक एपिसोड तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण चांगली कथा आहे. आणि त्यानंतर चौदा फेब्रुवारीला चौदा फेब्रुवारीला छावा हा चित्रपट येतोय. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे, नक्की बघा. तुम्ही जर छावा या चित्रपटाचं ट्रेलर टीजर बघितलं नसेल तर एकदा नक्की बघा. चौदा फेब्रुवारीच्या आधी तुम्ही ट्रेलर किंवा टीजर नक्कीच बघा एकदा. तुम्ही नक्की शंभर टक्के शिक्कामोर्तब आहे तुम्ही चित्रपटाला जाणार. अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. तर एक web series the secret of the Shiledars आणि एक चित्रपट छावा हे तुम्ही दोन्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटसुद्धा करा. तुम्हाला अजून कोणता चित्रपट आठवत असेल तर कमेंट नक्की करा. छावा या चित्रपटाला जाणार आहे का कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.